निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या लढ्यात प्रत्येक गाव धरण विरोधी लढा लढणार. पाटबंधारे विभागाकडून 1 जानेवारी पासून पुन्हा गावठाण मोजणीच्या व पुनर्वसनाच्या नोटीस जारी. बुडी क्षेत्रात पुन्हा धरण विरोधकांच्या असंतोषाचा भडका उडणार. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे आश्वासन फोल ठरणार का? निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील 18 गावांपैकी 11 गावे ही यवतमाळ जिल्ह्यातील असून या 11 गावात 1 जानेवारी 2024 पासून गावठाण मोजणी व पुनर्वसनाची जागा निश्चित करण्यासाठीचे पत्र पाटबंधारे विभागाने संबंधित विभागांना दिले असून काही कर्मचाऱ्यांची या कामांकरिता नियुक्ती या 11 गावातील गावठाण व पुनर्वसन निश्चितीसाठी केलेली आहे. याबाबतचे पत्र बुडीत क्षेत्रात येऊन धडकताच बुडीत क्षेत्रातील गावात पुन्हा या निमित्ताने असंतोषाचा भडका उडणार असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात धरण विरोधी संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाने किनवटचे आमदार भीमराव केराम यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची भेट घेतली होती. त्यावेळी या प्रकल्पाच्या बाबतीत 15 दिवसांनंतर सरकारचे प्रतिनिधी व धरण विरोधी समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन काहीतरी तोडगा काढण्याचे आश्वासन फडणवीस साहेबांनी दिले होते. परंतु 15 दिवसाचा कालावधी होत आला तरी बैठक तर झाली नाही. उलट धरणाच्या कामाला शासनाकडून गती देण्यात आल्याचे चित्र निर्माण होत असल्याने देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आश्वासन फोल तर ठरणार नाही ना, अशी शंका या निमित्ताने चर्चली जात आहे. धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्याचे अध्यक्ष श्री प्रल्हादराव पाटील जगताप यांनी याबाबत बुडीत क्षेत्रातील सर्व लोकांना दक्ष व जागरूक राहण्याचे आवाहन केले असून आपापल्या गावात कोणत्याही अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला पैनगंगा प्रकल्पाच्या निमित्ताने कोणतेही काम करू देऊ नये असे आवाहन त्यांनी केले आहे. या 11 गावापैकी काही गावांनी ग्रामसभेच्या ठरावात काही मागण्या ठेवून ठराव शासनाला दिलेले आहे. त्या मागण्यापैकी एकही मागणीचा शासनाने कुठेही विचार केला नाही किंवा मान्य केलेली नाही. मग कशाची मोजणी करता आणि कशाचे पुनर्वसनाचे ठराव घेता, असा प्रतिप्रश्न धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हादराव पाटील जगताप यांनी आमच्या चॅनलवरील मुलाखतीमध्ये उपस्थित करून या सर्व गावांनी मोजणी व पुनर्वसन यांच्याशी संबंधित असलेल्या अधिकारी व कर्मचारी यांना आपण शांततेच्या मार्गाने कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना आल.
या पावली परत करावे असे प्रल्हादराव जगताप पाटील यांनी बुडीत क्षेत्रातील जनतेला आव्हान आमच्या चॅनलच्या माध्यमातून केले आहे. धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हादराव पाटील जगताप यांच्यासोबत यावेळी धरण विरोधी संघर्ष समितीचे कोषाध्यक्ष श्री प्रल्हादराव गावंडे सर हे पण उपस्थित होते. श्रीकांत देशमुख, सावळी सदोबा, प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
माझ्या धरणग्रस्त बांधवांनो, या सूचनेद्वारे मी आपणाला एक समितीचा संदेश म्हणा, निर्णय म्हणा कळवत आहोत. आपल्याला बैठकीसाठी बोलावणार हे उपमुख्यमंत्र्यांनी वचन देऊनही, प्रॉमिस करूनही त्याची पर्वा न करता अधिकारी कर्मचारी आपल्या गावामध्ये मोजमाप करण्यासाठी आणि संबंधित कामकाज धरणाचे करण्यासाठी 1 तारखेपासून येणार आहे. त्यामध्ये गावं निर्देश केलेले आहे, तसे निर्देश त्या सरपंचालासुद्धा आपल्या गावाच्या ज्या गावाला 18 गावांना येणार आहे त्या दृष्टीने त्यांची ती कारवाई चालूच ठेवणार आहे. अशा प्रकारचा संदेश माहिती आम्हालासुद्धा मिळालेली आहे. म्हणून आता निर्णय असा घेतलेला आहे समितीने, एक नवीन पद्धतीचं आंदोलन आहे आपलं आणि या आंदोलनाच्या माध्यमातून जे कर्मचारी आपल्या गावाने येतील जमीन संबंधित कामासाठी, जमिनीची मोजणी राहो, ठराव घेण्याचा प्रकार राहो, कोणताही असो, यापुढे त्यांना कुठलीही दाद द्यायची नाही आणि त्यांना असहकार आंदोलन आपण सुरू करायचं आहे. तर आपल्या गावाच्या प्रमुख रस्त्यावर, गावाच्या बाहेरच, गावाला लागूनच आपल्याला त्या सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्याला अडवून विनंती करून आपल्याला आपलं म्हणणं सांगायचं आहे. कारण सरकारने कुठल्याही अटी पूर्ण न करता हे काम बेकायदेशीर त्यांनी सुरू केलेलं आहे. ते त्यांनी करू नये, दडपशाही असू नये. आणि सध्या सर्व भागात या धरणग्रस्त भागात शांततेचं वातावरण असताना एक याला द्वेष म्हणू किंवा असंतोष म्हणू भडकवण्याचं काही कारण नाही. परंतु शासन जर ह्याच पद्धतीने चालत असेल तर नाईलाज म्हणून आम्हालासुद्धा आमच्या संरक्षणासाठी, आमच्या जमिनी वाचवण्यासाठी आणि आमची अस्मिता जपण्यासाठी आम्हाला आंदोलन करणं सुरू आवश्यक आहे. आणि ते आंदोलन आता आपण नव्या पद्धतीने असं सुरू करायचं आहे की आपल्या गावातला कुठल्याही कर्मचारी अधिकारी ह्या संबंधात येत असेल धरणग्रस्ताच्या एरियामध्ये मोजण्यासाठी, तर त्याला आपल्याला सगळ्यांनी मिळून प्रतिकार करायचा आहे. कारण आपली जनता आता सावध झालेली आहे, डेअरिंग झालेली आहे त्यांच्यामध्ये आणि आता काही असं घाबरायचं कारण नाही की आम्ही येऊ त्यावेळेस, असं काही नाही. तुम्ही आम्हाला निरोप द्या की आमच्या दिवशी येऊन राहिले होता होईल तर ती या याच्यामध्ये प्रत्यक्ष तुम्हीच लोकांनी लढा चालवलेला आहे आणि अधिकाऱ्यांना परत पाठवलेला आहे SDOपासून या सगळ्यांना. तर तर तसंही करू आपण, पण जिथं आता सुरुवात आहे म्हणून आपण करायचं, आम्ही येऊ, तुम्ही आम्हाला जर निरोप दिला तर त्याचं काही नाही. आणि अटक करतो म्हटलं तर अटकही होऊन जायचं आहे. आपण आता जान देंगे जमीन नाही म्हटल्यानंतर कुठं विषय आला? पोलीस ते पकडून नेते की हे काय करते ते. आता आपण उदाहरणच का याच्यामध्ये लढा द्यायचा आहे. तर त्या ज्या दिवशी हे येतील त्या दिवशी सगळ्यांना संदेश द्यायचे, गावात दौंडी देऊन टाकायचे आणि सगळे लोक एकत्र येऊन गावबंदी त्यांना, अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना या संबंधात करायची आहे. धरणाच्या कामाच्या संदर्भात जे कोणतं काम असेल तर अशा रीतीने निश्चित करायचं आहे, अशा रीतीने त्यांचं काम हाणून पाडायचं आहे. त्यासाठी आपल्याला कोणत्याही पद्धतीने जावं लागत असेल म्हणजे शांततेच्या मार्गाने, तर त्या सर्व पद्धतीने आपण जाऊ. अटक होत असेल तर अटकही करून घेऊ, त्याला घाबरण्याचं काही कारण नाही आणि त्यासोबत आम्ही राहणार आहोत. तर तुम्ही तशा प्रकारची तयारी ठेवा आणि गावोगाव आता कुठल्याच एरियामध्ये, कारण ते धरणाची जी भिंत आहे ती एका गावासाठी नाही आहे किंवा 18 गावासाठी नाही आहे. 18 गाववाले काही एकटे नाही आहे, आम्ही तुमच्यासोबत आहोत. 95 गाववाले सुद्धा आम्ही तुमच्यासोबत आहोत. कारण एक तिथं होणार आणि तिथं भिंत बांधली म्हणजे तर आपोआपच आपल्याला पैसे न काहीच न घेता येई, आपल्याला बॅरेज फिरेज काहीच सगळे विसरून पळून जावं लागेल हो, पाणी आणलं इथं तर. म्हणून त्या धरणाची भिंत हे सगळ्याचं मरण आहे, एक तर त्या 18 गावाचं नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी एकजुटीनं आणि धरण ज्या त्या भागातही आले 94 गावात बाकीचे आता सध्या मोजणीसाठी घेतलं, पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा हा आमच्यासाठी विषय नाही, सर्व टप्पे एकच आहे. धरणाची भिंत अडवणे आणि त्या संबंधासाठी कुठले काम जे होत आहे ते बंद पाडणे आणि त्याला तिथूनच आता इथूनच आपल्या गावापासून विरोध करायचा आहे, हे लक्षात ठेवून आपण गावोगावाला ज्या ज्या गावात हे प्रकरण होईल त्या त्या गावच्या लोकांनी, आजूबाजूच्या सहकारी गावांनी, लोकांनी त्याच ठिकाणी येऊन आपण शांततेच्या मार्गाने त्यांना विरोध करून परत पाठवायचा आहे. काही गावच्या लोकांनी समज असल्यामुळे किंवा नसल्यामुळे काही त्याच्यामध्ये अटी टाकल्या, ठराव कंडिशनल ठराव दिले, त्याला म्हणजे अटी टाकून ठराव देणे संमतीचे, ह्या अटी पूर्ण होत असतील तर हा ठराव संमत समजावा, अन्यथा नाही, असं क्लिअर केलेलं असताना अद्यापपर्यंत शासनाने एकाही अटीची दखल घेतलेली नाही, हे वस्तुस्थिती आहे. आणि कोणत्याही अटीची पूर्णता न केल्यानंतर त्यांना कुठला अधिकार पोहोचायला लागला त्या गावामध्ये मोजणीचा जाण्याचा सुद्धा, म्हणजे ही सुद्धा बेकायदेशीर गोष्ट आहे. आणि ही बेकायदेशीर गोष्ट असल्यामुळेही आपण त्यांना मज्जाव करू शकतो किंवा आपण तर करणारच आहोत. मज्जाव म्हणजे मज्जाव, कारण आमचा विश्वासच नाही राहिला गव्हर्नमेंटवर. आता उपमुख्यमंत्र्यांनी एवढं वचन दिल्यानंतर जर हे त्यांची मिटिंग लागायच्या आधी जर हे धंदा करत असतील, पुन्हा लोकांमध्ये असंतोष पसरवत असतील आणि तिथे जात असतील तर मग कशासाठी? काही कारण नाही. आपण यांना विरोध म्हणजे विरोध करायचा, कारण आपली बाजू सत्यता आहे. आपण किती बोंबललं तरी ती त्याच्याच चालीन चालणार आहे. त्यामुळे आपल्याला विरोध करायचा आहे आणि तो एकजुटीने करायचा आहे, शिस्तशीर करायचा आहे आणि शांततेने करायचा आहे.